संस्था स्थानिक स्वराज्य संस्था नागरी स्वराज्य संस्था लोकसभा आणि विधानसभा या सार्वत्रिक निवडणुकामधील लोकप्रतिनिधींना दिव्यांगांचा राखीव निधी खर्च करणं बंधनकारक आहे का आज देशाला स्वातंत्र्य मिळून आज एवढे वर्ष पार पडलेत तरी अजून कुठलाच लोकप्रतिनिधी दिव्यांगासाठी दिव्यांगाचा राखीव निधी खर्च करत नाही किंबहुना एवढंच नाही तर सभागरामध्ये कुठलाच प्रश्न दिव्यांगाचं उचलत नाही आज तमाम नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातल्या दिव्यांगांनी लोकप्रतिनिधींना साहे ते नगर स्थानिक स्वराज्य संस्था असेल नागरी स्वराज्य संस्था असेल किंबुना लोकसभा आहे आणि विधानसभा आहे यामध्ये भरभरून मतदान केलं शासनाने सुद्धा तसं आवाहन केलं त्या प्रतिसाद दिलं लोकशाही बळकट करण्यासाठी जर दिव्यांगांनी भरभरून मतदान केलं तर लोकशाहीच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून जर न्यायक मिळवायचे असतील तर आम्हाला हे असं लोकशाही नको आम्हाला मतदान करून आम्हाला फायदा नाही कारण कुठलाच ग्रा नगरसेवक असेल किंवा सदस्य कुठला बी असो स्थानिक स्वराज्य संस्था असेल नागरी स्वराज्य संस्था असेल किंवा लोकसभेमधला खासदार असेल किंवा विधानसभेचा आमदार असेल आम्ही आमचे प्रश्न हे यांनी सोडवावं यांनी आमचे प्रश्न विधानसभेत मांडावं लो सभागृहात मांडावं आम्हाला न्याय मिळून द्यावा आमचं पुनर्वसन करावं हा आमचा मुख्य उद्देश होता परंतु कुठल्याच लोकप्रतिनिधीने दिव्यांगा चा प्रश्न सभागृहात मांडला नाही त्यामुळे आज दिव्यांगांना रस्त्यावर उतरून न्यायक मान मा मागावं लागतो ह्याच्या निषेधार्थ आज आम्ही समस्त नांदेड जिल्ह्यातल्या ला शेकडो दिव्यांगांनी आपले मतदान कार्ड हे माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित राऊत त्यांना देण्यासाठी इथं आलो परंतु संबंधित जो जिल्हाधिकारी कार्यालयातले जो अधिकारी आले त्यांनी आमचं निवेदन घेतलं परंतु आम्ही मी मतदान कार्ड तुमचे घेऊ शकत नाही माझ्या अधिकारा नाही अधिकारात नाही असं त्यांनी सांगितले आम्ही जोपर्यंत जे जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जोपर्यंत इथे येणार नाहीत आणि आमचे निव मतदान कार्ड त्यांनी जोपर्यंत घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं हे आंदोलन इथं कायमच ठेवणार आहोत तसेच सध्याला आपण जर पाहता लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये के केवळ सहा महिन्याच्या कालावधीमध्ये शहात्तर लाख नवीन मतदार हे वाढले असं दावा केला जात आहे असा आरोप केला जात आहे म्हणून आम्हालाही संशय येत आहे की खरंच काहीतरी ह्या लोकशाहीच्या मध्ये जे ल मतदानाम प्रक्रियेमध्ये काहीतरी गडबड आहे म्हणून आम्हाला हे मतदानही नको आणि आम्हाला मतदान कार्डही नको आम्ही आहो नागरिक आहोत नागरिकच आहोत जर आम्ही मतदान करून जर आम्हाला कुठले नायक मिळत नसेल तर आम्ही मतदान तरी का करावं असा माझा सवाल हा शा जिल्हा प्रशासन आणि शासनाला तसेच भारत निवडणूक आयोगाला सुद्धा आहे आपण निवडणूक झाडावरून त्या झाडावर जाण्यांची यांची जी वृत्ती आहे ज्यावेळेस यांनी निवडणुकीमध्ये एकमेकावर प्रत्यारोप एवढ्या खालच्या पातळीचे केले होते भ्रष्टाचाराचे आरोप केले होते विविध आरोप केले आणि सत्तांतर झाल्याच्या नंतर जेव्हा पडले तेव्हा पक्ष तर केले आणि त्याच्यामध्ये जाऊन निर्मळ झाले यांनी ह्यासाठी एक तर त्यांनी आमच्या दिव्यांगाची बी फसवणूक केली दिशाभूल केली एकमेकावर आरोप केले आणि आज ते सत्तेमध्ये जाऊन बसले यामुळं आम्ही एक मागणी आम्ही लावून धरणार आहोत आमचे मतदान कार्ड तर आम्ही भारत निवडणूक आयोगाकडे देतच आहोत आणि भारत निवडणूक आयोगाला जेवढ्या काही राष्ट्रीयकर्त पक्ष आहेत या राष्ट्रीयकर्त पक्षांनी पक्षा दिव्यांगांसह सर्वसामान्य जनतेची फसवणूक केली म्हणून त्यांची मान्यता कायमची रद्द करून त्या लोकप्रतिनिधीला येत्या आजन्म त्यांना कधीच त्यांना उमेदवारी मिळू नये अशी आम्ही मागणी करत आहोत